की नामापाशी चारी मुक्ती. आता मुक्तीचे हे चार प्रकार लक्षात घ्या बरं का. मुक्ती ही चार प्रकारची आहे, समीपता, स्वरूपता, सलोकता आणि सायुज्यता. नामाचा महिमा भगवान श्रीकृष्णाने वर्णन करताना एक सुंदर ओवी, अध्याय नंबर दोन, ओवी नंबर पाचशे बावन्न, सार्थ श्री एकनाथी भागवत ग्रंथामध्ये सांगितलेली आहे. देव म्हणतात, जेवढी नामाची शक्ती
जेवढी नामाची शक्ती
तेवढे पाप नाही त्रिजगती,
तेवढे पाप नाही त्रिजगती.
नामापाशी चारी मुक्ती,
नामापाशी चारी मुक्ती.
जान निश्चिती विदेहा.
जाण निश्चिती विदेहा.
विदेह म्हणजे जनक राजा. जनक राजा आणि नऊ नारायण, कवी हरी अंतरिक्ष प्रबुद्ध पिप्पलायन अविरोत्र दुर्मिल चमस करभाजन, ह्या नऊ नारायणांचा जो संवाद जनक राजाबरोबर झाला होता, जनक राजांनी नऊ प्रश्न विचारले होते, त्या प्रश्नांना त्या नऊ नारायणांनी जे उत्तर दिले त्या संवादामध्ये हे सांगितलेलं आहे की हे जनक राजा, की जेवढी नामामध्ये शक्ती आहे, म्हणजे देवाच्या नामस्मरणामध्ये जे सामर्थ्य आहे ते सामर्थ्य इतकं मोठं आहे की त्रैलोक्यामध्ये जितकं पाप आहे तितकं पाप या नामाने सहज नष्ट होऊ शकतं. म्हणजे ती त्रैलोक्यामध्ये इतकं पाप नाही आहे जितकं त्या नामात सामर्थ्य आहे. पण तेवढं पाप नाही त्रिजगती म्हणलं. त्रैलोक्य म्हणजे पृथ्वी, पाताळ, स्वर्ग या तिन्ही लोकांमध्ये जितकं पाप आहे ते सर्व पाप देवाच्या नामस्मरणाने नष्ट होऊ शकतं, इतकं सामर्थ्य देवाच्या नावात आहे. म्हणून नेहमी नामस्मरण केलं पाहिजे असं सांगितलेलं आहे. कारण त्याच्याही पुढे देव म्हणतात की नामापाशी चारी मुक्ती, म्हणजे ज्याच्या मुखात निरंतर नामस्मरण असेल त्याच्या पायाशी चारही मुक्ती लोटांगण घालतील. आता मुक्तीचे हे चार प्रकार लक्षात घ्या बरं का. मुक्ती ही चार प्रकारची आहे, समीपता, स्वरूपता, सलोकता आणि सायुज्यता. सलोकता म्हणजे देवाच्या लोकात हा जीव जाणं, देवाच्या लोकांमध्ये सलोक म्हणजे लोकामध्ये त्या लोकात आपला जीव जाणं. दुसरं स्वरूपता म्हणजे देवासारखं रूप आपल्याला प्राप्त होणं, स्वरूपता. तिसरं समीपता म्हणजे देवाजवळ आपल्याला राहायला भेटणं. आणि सायुज्यता म्हणजे देवाशी एकरूप होऊन जाणं, देव आणि आपण यामध्ये भेद राहणार नाही. अशा प्रकारे मुक्ती जी आहे ती ह्या चार प्रकारची आहे आणि ह्या चारही मुक्ती ह्या त्या व्यक्तीच्या पायाशी लोटांगण घालतील ज्या व्यक्तीच्या मुखात अखंड नामस्मरण आहे. म्हणून बाबाजी सुद्धा सांगायचे, नाम आहे ज्याच्यापाशी, जिथे बसेल तेथे काशी.
तेथे काशी.
आणि बाबाजींनी प्रवचनामध्ये आणखी एक वाक्य सांगितलं की पापाचे पर्वत भस्म नाम अग्नित, म्हणजे पापांचं पर्वत जरी असेल तरी ते भगवंताच्या नावाने भस्म होऊ शकतं, इतकं सामर्थ्य भाव देवाच्या नावात आहे. म्हणून सतत नामस्मरण कसं होईल यासाठी अनेक उपाययोजना आपण करायला पाहिजे. अखंड नामस्मरणाची सवय आपल्या मनाला कशी लागेल याच्यासाठी निरंतर आपली योजना आपल्या मनामध्ये असल्या पाहिजे. जेह्या पद्धतीने ज्याही पद्धतीने तुम्हाला देवाचं चिंतन करता येईल, नामस्मरण करता येईल, त्या पद्धतीने आपण ते केलं पाहिजे. त्यासाठी उपाययोजना आखल्या पाहिजेत. कारण नामाचा महिमा या कलियुगामध्ये देवाने एकच मार्ग सांगितलेला आहे मोक्षाचा, ते म्हणजे नामसंकीर्तन, देवाचं चिंतन. म्हणून येन केन प्रकारेण आपण भगवंताचं नामस्मरण कसं करू याचं आपण प्रयत्न नेहमी केला पाहिजे.